नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
आज महायुतीचे उमेदवार अनुप अग्रवाल यांनी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. यावेळेस माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंपळकर, प्रदीप करपे, सतीश महाले, डॉक्टर सुशील महाजन, संजय गुजराती, यशवंत येवलेकर आदी उपस्थित होते. आपल्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी MIDCचे विस्तारीकरण, अतिरिक्त नवीन सब स्टेशनची उभारणी करणार, पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवणार, जनता दरबार भरवणार, जनसेवा ॲप करणार, गोंदूर विमानतळाचा विस्तार, श्रीरामसृष्टी 42 एकर जागेत उभारणार, घनकचरा निर्मूलन व्यवस्थापन, मनमाड इंदोर रेल्वे, माझे धुळे सुरक्षित धुळे, मेडिकल कॉलेज व सर्वोपचार रुग्णालय, रोजगारांची संधी उपलब्ध, पांझरा पार्क, मध्यवर्ती बसस्थानकाचा कायापालट, डिजिटल लायब्ररी, विकासाचा राजमार्ग Dhule Chalisgaon Nashik MEMU train, IT park उभारणार, सांस्कृतिक व क्रीडा मुद्द्यांवरती वचननाम्यात उल्लेख करण्यात आला होता.
बारी परिसर 551 घरांना उतार्याचं काम जवळजवळ झालेलं आहे. 3 दिवसापासून त्या ठिकाणी सिटी सर्वेची मोजणी चालू आहे. त्याच्यासाठी लागणारे मोजणीची फी सुद्धा महापालिकेने भरलेली आहे. नदीकाठी साईबाबा नगर तिथल्या घरांना ऑलरेडी उतारे आपण देऊन चुकलेलो आहोत. तर असं नाही का आपण काम नाही केलंय. आता हळूहळू त्या ठिकाणी आपण बाकीचे कामं करतो आहोत. एका दिवसात या गोष्टी होत नाही. याला सर्वे करणे, शासन दरबारी नेणे, सर्व कागद फिरवणे फार. एखादा व्यक्ती त्या झोपडपट्टीमध्ये राहत असतो, तो त्याचे कागद पण द्यायला कधी कधी 6-6 महिने लावतो. त्यांचे कागद पण आपल्यापर्यंत लवकर येत नाही. तरी आजपर्यंत जे कोणीच केलं नाही ते काम आम्ही केलं आहे. मी अयोध्याच्या राम मंदिराची प्रतिकृती उभारली होती, त्यावेळेला मी त्या ठिकाणी नागरिकांना एक वचन दिलं होतं, भविष्यात जर या ठिकाणी महायुतीचा आमदार झाला तर आम्ही त्या ठिकाणी तसं राम मंदिर आणि श्रीराम सृष्टी त्या ठिकाणी उभारू. तर त्या ठिकाणी श्रीराम सृष्टीमध्ये देखावे प्रभू श्री रामचंद्राचे विविध प्रकारचे जे त्यांच्या आठवणी आहेत त्याप्रमाणे त्या रामसृष्टीमध्ये असणार आहे. 42 एकर जागेत ती सृष्टी आपण उभारू. त्याच्यासाठी आपल्याकडे जागाही उपलब्ध आहे.
MIDC ला लागून एक 75 एकर जागा ही महापालिकेच्या ताब्यात आहे. तिथं आज गौचरण जागा आहे. तर भविष्यात त्या जागेवरील आरक्षण बदलून आणि त्या ठिकाणी रामसृष्टी आम्ही करू शकतो. दुसरं, जसं आता लळिंगच्या समोर शासनाने स्वामीनारायण मंदिरला मोठी जागा दिलेली, लळिंगच्या बिलकुल समोर, तर त्या धर्तीवर सुद्धा आपण शासनाकडनं जागा घेऊन ही रामसृष्टी त्या ठिकाणी उभारू शकतो. तर अतिशय सुंदर अशी या शहरात आपण एक रामसृष्टी उभारणार आहोत. भविष्यात Dhule शहरासाठी आम्ही काय प्रयत्न करणार आहोत याचं विजन आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी ठेवत आहे. त्याच्या निमित्ताने आज ही प्रेस आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. प्रत्येक पत्रकार बंधूंना वचननाम्याची प्रत त्या ठिकाणी आपण दिलेली आहे आणि त्यानिमित्ताने आपण ही प्रेस या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या वचननाम्यामध्ये माझा परिचय सुद्धा दिलेला आहे, विजन डॉक्युमेंटरी दिलेली आहे, सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. तर आपण या ठिकाणी सर्वांच्या हातात ती बुक आहे, तर आपण त्याविषयी वाचलंच असाल आणि आपल्या लोकप्रिय दैनिकांमध्ये हा वचननामा आमचा आपण छापून आणावा अशी आपल्यास विनंती करतो. आणि आपल्याला या विषयावर जर काही प्रश्न असतील.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.